एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिल्यानंतर काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून पदभार घेतला आणि काल अचानक पत्रकार परिषद घेऊन भाजप जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य असेल असा दावा केला आणि मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीतून आपण माघार घेत असल्याचं सूचित केलं. यामुळे मुख्यमंत्री फडणवीसच असतील हे आता जवळपास निश्चित आहे. पण यासोबतच सर्वांना उत्सुकता लागली आहे ती म्हणजे नवीन मंत्रिमंडळात कुणाला स्थान मिळणार याची. यामुळे फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर इच्छुकांची गर्दी वाढल्याचं चित्र आता दिसतंय. आमदारांमध्ये मंत्रिपदाहून रस्सीखेच सुरू असल्याचंही चित्र सध्या पाहायला मिळतंय. संभाव्य मंत्रिमंडळात भाजपला सर्वाधिक 20 ते 25 मंत्रिपदं तर शिंदेंच्या शिवसेनेला 10 ते 12 तर अजित पवार यांच्या गटाला 7 ते 9 मंत्रिपदं मिळण्याची शक्यता आहे. संभाव्य मंत्रिमंडळात कुणाचा पत्ता कट होऊ शकतो आणि कुणाची वर्णी लागू शकते हेच या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहतात LagavBatti. महायुतीने राज्यात मिळवलेल्या यशानंतर राज्याचं मंत्रिमंडळ कसं असणार याची उत्सुकता सर्वांना आहे. यात स्ट्राईक रेटनुसार भाजपला सर्वाधिक मंत्रिपदं म्हणजे 25 ते 30 मंत्रिपदं मिळतील. शिंदे गटाला 10 ते 12 तर अजित पवार गटाला 7 ते 9 मंत्रिपदं मिळू शकतात असा अंदाज आता माध्यमातून काढला जातोय. यात अनेक विद्यमान कायम ठेवले जाऊ शकतात तर काही नव्या चेहऱ्यांचीही चर्चा सुरू आहे. पण सर्वात आधी दिग्गजांपैकी कुणाला डच्चू दिला जाऊ शकतो याबद्दल बोलूयात. यात सर्वात पहिलं नाव येतं ते म्हणजे भाजपचे संकटमोचक म्हणून ओळखले जाणारे गिरीश महाजन यांचं. गिरीश महाजन हे देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत विश्वासू म्हणून ओळखले जातात. पण उत्तर महाराष्ट्रात नवीन नेतृत्व तयार करण्याच्या उद्देशाने महाजन यांना यंदा डावललं जाण्याची शक्यता आहे. दुसरं नाव म्हणजे सुधीर मुनगंटीवार. मुनगंटीवार हे पूर्व विदर्भात भाजपचा मोठा चेहरा आहे, पण लोकसभेत झालेल्या पराभवानंतर बॅकफुटवर जाताना ते दिसले होते. तरीही आता विधानसभेला पक्षाकडनं त्यांना संधी देण्यात आली. याआधी त्यांनी कॅबिनेट मंत्रिमंडळात वित्त, वन आणि सांस्कृतिक विभागासारखी खाती सांभाळली आहेत. पण यंदा विदर्भातून नवा चेहरा समोर यावा यासाठी मुनगंटीवार यांना डच्चू दिला जाऊ शकतो. याशिवाय अजून एक नाव म्हणजे विजयकुमार गावित यांचं. निवडणुकीत त्यांची मोठी कन्या आणि भाजपच्या माजी खासदार हिना गावित यांनी महायुतीच्या उमेदवाराविरुद्ध बंडखोरी करून अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली, पण त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. पण याचा फटका गावित यांना बसू शकतो आणि यंदा त्यांच्या जागी दुसऱ्या चेहऱ्याला संधी दिली जाऊ शकते. तळ कोकणातून दीपक केसरकर यांचं नाव चर्चेत असलं तरीही त्यांचा पत्ता कट केला जाऊ शकतो. त्यांच्यावर संघटनात्मक मोठी जबाबदारी दिली जाण्याची शक्यता आहे. रामदास कदम यांचे सुपुत्र युवा आमदार योगेश कदम यांना त्याऐवजी मंत्रिमंडळात स्थान दिलं जाऊ शकतं. आता या मंत्रिमंडळात कुणाला संधी मिळण्याची शक्यता आहे यावरही नजर टाकूयात. भाजपकडून यंदा ज्येष्ठ नेत्यांऐवजी तरुणांना संधी देण्यात येणार असल्याची चर्चा आहे. यात पहिलं नाव आहे आशिष शेलार यांचं. मुंबई भाजपचे अध्यक्ष आणि नेते आशिष शेलार यांचा मुंबईत मोठा प्रभाव आहे. यामुळे आगामी महापालिका निवडणुका तोंडावर असताना शेलार यांचा मंत्रिमंडळात समावेश केला जाण्याची दाट शक्यता आहे. ठाण्यात रवींद्र चव्हाण यांनी ठाण्यातल्या 9 पैकी 9 जागा जिंकत आपला 100% स्ट्राईक रेट दाखवला आहे. यामुळे भाजपकडून त्यांच्या देखील नावाची चर्चा सुरू आहे. अतुल भातखळकर आणि मंगलप्रभात लोढा यांनाही मुंबईतून संधी दिली जाण्याची शक्यता आहे.
दुसरं नाव आहे भाजपच्या ओबीसी नेत्या आणि मराठवाड्यातल्या भाजपच्या चेहरा असलेल्या पंकजा मुंडे यांचं. लोकसभेला पराभव झाल्यानंतर त्यांना विधान परिषदेवर संधी देण्यात आली. यामुळे आता मराठवाड्यातला मोठा ओबीसी चेहरा म्हणून त्यांची वर्णी लागू शकते. छत्रपती संभाजीनगरातील भाजपचे आमदार आणि नेते अतुल सावे यांचाही समावेश मंत्रिमंडळात यावेळी होऊ शकतो. येत्या काळात महापालिका निवडणुकीत याचा मोठा फायदा भाजपला होऊ शकतो. यामुळे सावे यांचाही मंत्रिमंडळात समावेश केला जाण्याची शक्यता आहे. तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील हेही मंत्रिपदासाठी मोठी ताकद लावताना दिसत आहेत. पुण्याच्या पर्वती विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेले आमदार माधुरी मिसाळ यांचाही मंत्रिमंडळात समावेश होण्याची शक्यता आहे. यंदा तिसऱ्यांदा आमदारकी मिळाल्याने महिला चेहरा म्हणून त्यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. संजय कुटे हे जळगाव जामोदमधून सलग चौथ्यांदा निवडून आले आहेत. विदर्भात ते भाजपचा ओबीसी चेहरा आहेत आणि devendra fadnavis यांचे निकटवर्तीयही ते समजले जातात. यंदा त्यांनी सलग चौथ्यांदा आमदारकी खेचून आणली, त्यामुळे त्यांच्या नावाचाही विचार केला जाऊ शकतो. चिमूरमधून निवडून आलेले बंटी भांगडिया यांचाही विदर्भातून नवीन चेहरा म्हणून मंत्रिमंडळात समावेश होऊ शकतो. भाजपचा आक्रमक धनगर चेहरा म्हणून गोपीचंद पडळकर यांची ओळख आहे. लोकसभा निवडणुका तोंडावर असताना ST आरक्षणाचा निर्णय हा धनगरांच्या विरोधात येऊनही धनगर समाज भाजपसोबतच राहिला. ही परिस्थिती हाताळण्यात त्यांचा मोठा वाटा राहिला. त्यामुळे यंदा त्यांनाही मंत्रिमंडळात संधी मिळू शकते. तर हिंदुत्वाची भूमिका आक्रमकपणे मांडणारे नितेश राणे यांचंही पारडं यंदा जड मानलं जात आहे. अहिल्यानगरातून राधाकृष्ण विखे पाटील यांनी बाळासाहेब थोरातांचं वर्चस्व संपवून आपला प्रभाव सिद्ध केलाय. त्यामुळे त्यांना पुन्हा महसूलसारखं महत्त्वाचं खातं दिलं जाण्याची दाट शक्यता आहे. याशिवाय समीर कुवर, संजय कुटे, किशोर जोरगेवार, रमेश कराड, राम भदाने, देवयानी फरांदे, राजन नाईक, राहुल कुल, महेश लांडगे, सचिन कल्याण शेट्टी आणि अभिमन्यू पवार या नावांचीही चर्चा सुरू आहे. आता पाहूयात राष्ट्रवादी आणि शिवसेनेमधून कुणाला संधी दिली जाऊ शकते. अजित पवार गटामधून स्वतः अजित पवार हे मंत्रिमंडळात असतील. त्यांच्याकडे उपमुख्यमंत्रीपद आणि अर्थ खातं हे कायम राहण्याची शक्यता आहे. ज्येष्ठ ओबीसी नेते छगन भुजबळ हेही मंत्रिमंडळावर कायम राहू शकतात. राष्ट्रवादीच्या कोट्यातलं तिसरं नाव आहे धनंजय मुंडे यांचं. ओबीसी नेता यासोबतच मराठवाड्यातील एक आक्रमक युवा नेते म्हणून त्यांची ओळख आहे. 1,40,000 मतांनी यावेळी त्यांनी विजय मिळवलाय. त्यामुळे यावेळी त्यांना मागच्या वेळेपेक्षा महत्त्वाचं खातं मिळण्याची शक्यता आहे. आदिती तटकरे यांच्याकडे पुन्हा महिला आणि बालकल्याण मंत्रिपद जाण्याची शक्यता आहे. राज्यात लाडकी बहीण योजना यशस्वीपणे राबवण्याचं श्रेय त्यांच्याकडे जातं, म्हणून हे खातं पुन्हा त्यांनाच दिलं जातं का हे आता पाहावं लागणार आहे. कोल्हापुरात शरद पवारांनी हसन मुश्रीफ यांना हरवण्यासाठी मोठी ताकद लावली होती, पण तरीही मुश्रीफ हे जिंकून आले. राष्ट्रवादी पक्षाचा अल्पसंख्याक चेहरा म्हणून त्यांची ओळख आहे. यामुळे ज्येष्ठ नेते म्हणून त्यांना मंत्रिपदाची संधी दिली जाऊ शकते. आदिवासी चेहरा म्हणून धर्मराव बाबा आत्राम यांना पुन्हा संधी मिळू शकते. झिरवळ देखील मंत्रिपदाची मागणी करतायत, त्यांना संधी मिळते का हे पाहावं लागेल. तर नाशिकमधून माणिकराव कोकाटे हे मंत्रिपदासाठी इच्छुक असल्यानं त्यांचाही राज्यमंत्रिपदासाठी विचार केला जाऊ शकतो.
पण अजित पवार यांच्या पक्षाकडून पहिल्यांदा फक्त छगन भुजबळ, धनंजय मुंडे, हसन मुश्रीफ, दिलीप वळसे पाटील आणि संजय बनसोड हेच मंत्री पुन्हा शपथ घेऊ शकतात अशी शक्यता आता वर्तवली जाते. तर विस्तारानंतर संग्राम जगताप, आदिती तटकरे या तरुण चेहऱ्यांना आणि इतरांना स्थान दिलं जाईल अशी शक्यता वर्तवली जाते. शिवसेनेकडून एकनाथ शिंदे हे स्वतः कुठलं पद घेतात हे पाहावं लागणार आहे. तर छत्रपती संभाजीनगरमधून आमदार संजय शिरसाट यांना यावेळी मंत्रिमंडळात संधी दिली जाऊ शकते. मराठा आरक्षणाच्या वेळी महत्त्वाची भूमिका निभावणारे शंभूराज देसाई, उदय सावंत, नाशिकमधून दादा भुसे, यवतमाळमधून संजय राठोड, उत्तर महाराष्ट्रामधून गुलाबराव पाटील यांना पुन्हा संधी दिली जाऊ शकते. भरत गोगावले यांचा मंत्रिमंडळात समावेश केला जाईल अशी त्यांची अपेक्षा होती. पहिल्या आणि दुसऱ्या मंत्रिमंडळ विस्तारातही त्यांना स्थान मिळालं नव्हतं. मात्र विधानसभेच्या तोंडावर गोगावले यांची ST महामंडळाच्या अध्यक्षपदी वर्णी लागली आणि नावाला का होईना त्यांना कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा देण्यात आला. आताही बॅगेत 4 कोट आणलेत, हवं तर तुम्हाला दाखवतो, काळजी करण्याचं कारण नाही अशी मिश्किल टिप्पणी देखील त्यांनी यंदाच्या विजयानंतर केली होती. त्यामुळे गोगावले यांना आता संधी मिळते का ते देखील पाहावं लागेल. याशिवाय राजेंद्र पाटील यड्रावकर, प्रताप सरनाईक, विजय शिवतारे यांच्याही नावाचा विचार केला जाऊ शकतो. शिंदे गटाला एकूण 10 ते 12 खाती दिली जाऊ शकतात असा अंदाज आहे. तर ही होती संभाव्य मंत्रिपदासाठीची नावे. आता यातून कुणाला संधी मिळते आणि कुणाला डावललं जातं हे येत्या 2 ते 3 दिवसात लक्षात येईलच. तुर्तास या नेत्यांना संधी मिळेल का यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.